मनात आठवणी गर्दी करतात तेव्हा हसतमुखानं त्यांना या म्हणावं उंची मखमली आसन देऊन प्रेमानं बसा म्हणावं स्थानापन्न झाल्यावर हळूच विचारावं काय घेणार त्याही बेट्या मिस्किल निष्पा बालपणाचा काय देणार उत्तर द्यावं मागाल ते मग एक हळूच म्हणेल डोळे द्या पुन्हा पुन्हा आमच्याकडे वळून पाहणारे दुसरी म्हणेल हात द्या हात न धरता आम्हाला पकडून ठेवणारे तिसरी म्हणेल शब्द द्या इंद्रधनुष्यातले रंग आमच्यावर उधळणारे पण कुणाला काहीच देऊ नये शब्द शब्द तर मुळीच देऊ नयेत चौथी पाचवी सगळ्या होतील पुढं पण मधभरल्या गळ्यानं <laughs> नुसतच <laughs> मनाव डोळे मिटून घ्यावेत आणि सगळ्यांना कुरवाळीत कुरवाळीत मनाच्या तळमहालात झोपवून टाकाव पुन्हा कधीतरी अशीच गर्दी करण्यासाठी कवयित्री पद्मा गोळी